आज आरक्षण आपण परत येताना मराठा समाजाकडून स्वागत आणि ओबीसी समाजाकडून स्वागत.
आमच्या मुख्यमंत्र्यांनी पहिलेच हे स्पष्ट केलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण आम्ही त्या ठिकाणी काढून घेणार नाही. त्याचप्रमाणे ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आमच्या सरकारने दिलंय. आज ओबीसी समाजातही समाधान आहे आणि मराठा समाजातही आनंद आहे आणि त्यामुळेच दोन्ही समाजाचे लोक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
सर, आज न्याय
अडीच हजार कोटीची गुंतवणूक नागपूरमध्ये होत आहे. काय सगळा प्रकल्प किती फायदा?
हे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, कारण शेवटी अ, आपण असं म्हणतो की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि ही जी डिस्टिलरी आहे याच्यामुळे जवळपास पस्तीस हजार अ, एकराच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि अ, रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे.
आज न्यायालयाने जरांगेंचं आंदोलन न्यायालयाने जरांगेंच्या आंदोलनाबद्दल विचारणा केलेली आहे, कारण लोकांना त्रास होऊ नये, जबाबदारी कोण घेणार?
मला असं वाटतं की आता आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये. मात्र कोर्टाने काय म्हटलंय मी अजून बघितलेलं नाही.